हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे सुरेश. जसं की आपल्याला माहिती आहे, माझा गोधडी शिवायचा बिझनेस आहे. तर आज मला एक नवीन गोधडी शिवायसाठी आलेली आहे. तर चला बघूयात आपल्याला कस्टमरनी काय काय दिलं आहे ते. तर हे बघू शकता आपलं आपण ही एक चादर दिलेली आहे, ही एक चादर आणि ही एक चादर आहे आणि खालीवर लावायसाठी दोन साड्या दिलेल्या आहेत. अशी गाठ बांधून देतात आम्हाला कस्टमर खालीवर लावायच्या कपड्यांना. या साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील ते काढून टाकायचे आहेत गोधडी भरायच्या अगोदर. तर चला आता आपण या साड्यांचे दोन धडपे बनवून घेऊयात खालीवर लावायसाठी. धडपे बनवण्यासाठी आपल्याला हे जे काही साड्या दिलेल्या आहेत ह्या साड्यांना फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी कसं फोल्ड करत आहे. याप्रमाणे या साडीला आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करून आपल्याला मधोमध टीप मारायची आहे. याप्रमाणे फोल्ड केलं, असं फोल्ड करून आपल्याला मधोमध असं टीप मारायचं आहे. मधोमध फोल्ड करून टीप मारल्यानंतर हा आपला एक धडपा तयार झालेला आहे. तर हे बघू शकता, याप्रमाणे आपण फोल्ड करून टीप मारत आहोत. उलट्या बाजूने टीप मारत आहोत म्हणजेच पाल लावताना सरळ बाजू बाहेर येईल. वरच्या साईडला आपण कधी पण दोन टिपा मारतो आणि जो काही बंद भाग असेल तो बंद भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. दोन्ही साड्यांना मी आता टीप मारून घेतलेली आहे आणि बाकीचे तीन चादर आहेत ते आपल्याला आतमध्ये टाकायचे आहेत. तर चला मी आता गोधडी भरायला सुरुवात करतो. गोधडी भरत असताना पहिल्यांदा एक जी खालीवर लावायची त्यातली एक साडी आपल्याला खाली टाकायची आहे. नंतर बाकीचे तीन चादर आपल्याला मध्ये टाकायचे आहेत. याप्रमाणे आपण हे तिन्ही चादरीमध्ये टाकलेले आहेत आणि नंतर मग शेवटला जो वरचा कवर आहे तो टाकलेला आहे. तर याप्रमाणे आपण उभी टीप आता पहिल्यांदा मारून घेतोय. एकही पदर आपला आतमध्ये सुटायला नाही नाही पाहिजे. बरोबर मोजून आपल्याला सगळे पदर पकडायचे आहेत. याप्रमाणे आपण सगळे पदर पकडून टीप मारायची आहे. तर हे बघू शकता तुम्ही, पहिल्यांदा उभी साईडला मी टीप मारली होती. उभी साईड झाल्यानंतर मी आता आडव्या साईडला टीप मारत आहोत. सेम त्याचप्रमाणे एकही पदर आपल्याला सोडायचा नाही आहे. तर याप्रमाणे मी आडवे टिपा मारायला चालू करत आहे या गोधडीला. याप्रमाणे आपल्याला आडवे टिपा मारायच्या आहेत पूर्ण गोधडीला. तर हे बघू शकता आपण की मी पूर्ण गोधडीला आडवे टीप मारून घेतलेले आहेत.
आडवी टीप मारून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्रा भाग आहे गोधडीला फोल्ड करून तो कापून घ्यायचा आहे. याप्रमाणे गोधडीला फोल्ड करायचं. फोल्ड करून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्रा भाग असतो तो भाग आपल्याला कापून टाकायचा आहे. याप्रमाणे जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी आता कापत आहे. पहिल्यांदा उभ्या साईडला आपण फोल्ड करून गोधडीचे कापून घेतले आहे एक्स्ट्रा भाग. आडव्या साईडला पण फोल्ड करायचा आहे. आडव्या साईडला पण फोल्ड करून जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो आपल्याला कापून टाकायचा आहे. याप्रमाणे असं कापून झालं की आपली पट्टी एकदम व्यवस्थित येते. तर हे बघा, आता मी बॉक्स बनवायला चालू केलेला आहे गोधडीला. दोन ते अडीच इंचाचे असे बॉक्स बनवायचे असतात आपल्याला. टीप एकदम सरळ यायला पाहिजे याप्रमाणे. तर हे बघा, मी आता पूर्ण गोधडीला आडवे आणि उभे दोन्ही पण टीप माझे मारून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता गोधडीला किती सुंदर लुक आलेला आहे आणि ही गोधडी खूप जाड झालेली आहे. आणि आता मी पट्टी लावणार आहे गोधडीला. पट्टी लावायसाठी सात ते आठ इंचाची आपल्याला पट्टी घ्यायची आहे. सात ते आठ इंचाची पट्टी घेऊन जेवढ्या इंचाची बॉर्डर आपल्याला पाहिजे तेवढ्या इंचाची बॉर्डर आप आप वरती आपल्याला टीप मारायची आहे. आता आम्हाला दोन इंचा इंचाची बॉर्डर लावायची आहे म्हणून दोन इंच सोडून आम्ही टीप मारत आहोत. तर हे बघू शकता, ही टीप मारून झालेली आहे. गोधडीला फिरवून घ्यायचं आहे आणि याप्रमाणे आपल्याला पट्टी फोल्ड करून पहिली जिथं शिलाई मारली होती आपण त्याच्यावरतीच दुसरी शिलाई यायला पाहिजे. या हिशोबाने आपल्याला फोल्ड पट्टीला फोल्ड करून टीप मारायची आहे. तर आपण बघू शकता या गोधडीला किती सुंदर लुक आलेला आहे आणि ह्याची पट्टी पण बघा किती छान दिसत आहे. एकाच बॉर्डरवरती आपण तीन टिपा मारत असतो. तीन टिपा मारल्याने बॉर्डरला पट्टी एकदम मजबूत बसते, निघत नाही आणि दिसायला पण खूप आकर्षक दिसते. तर तुम्ही बघू शकता ही जी बॉर्डर मी लावलेली आहे किती कडक झालेली आहे आणि दिसायला पण एकदम आकर्षक दिसत आहे. याप्रमाणे आपल्याला चारी साईड चारी बॉर्डर लावून घ्यायचे आहेत. तर हे बघू शकता आता चारी बॉर्डर मी जे लावून झालेले आहेत. खूप छान लुक आलेला आहे या गोधडीला. तर ही गोधडी मी तुम्हाला आता ओपन करून दाखणार दाखवणार आहे की ह्याची पुढची साईड पण कशी दिसत आहे आणि मागची साईड पण कशी दिसत आहे ते. खूप छान लुक आला आहे गोधडीला.
तर हे बघू शकता तुम्ही, आता मी पूर्ण ओपन केलेली आहे गोधडी. चादरीच्या साईजनुसारच कस्टमरला गोधडी पाहिजे होती, जास्त मोठी गोधडी नाही आहे ही. ही समोरील बाजू आहे गोधडीची आणि ही उलटी बाजू बघा गोधडीची. उलटी बाजू पण खूप छान झालेली आहे या गोधडीची. किती सुंदर लुक आला आहे गोधडीला बघा. या एकाच कस्टमरच्या दोन गोधड्या आहेत. दोन्ही गोधड्या पण खूप जाड झालेल्या आहेत. या दोन्ही गोधड्यामध्ये आपण चादर टाकलेली आहे आणि खालून वरून त्यांना साड्या साड्या लावून याची गोधडी बनवलेली आहे. खूप जाड गोधडी आहे ही, आपण बघू शकता चादर टाकल्यामुळं. त्यांचीच ही पण ह्या दोन्ही गोधडी एकाच कस्टमरच्या आहेत. या दोन्ही गोधडी शिवायसाठी मी पाचशे पन्नास रुपये घेतलेले आहेत. याप्रमाणे अशा गोधड्या तुम्ही पण शिवू शकता. जुन्या साड्या कपडे फेकून देण्यापेक्षा याप्रमाणे आपण सुद्धा गोधड्या शिवू शकता. गोधड्या कशा शिवायच्या यावरती मी खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत. माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज आहेत, प्लीज ते व्हिडिओज बघा आणि तुम्ही पण शिका. पूर्ण डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवलेले आहेत की आम्ही गोधडीचं काम कसं करतो ते. ह्याच्यापेक्षा पण खूप मोठ मोठ्या मोठ्या गोधड्या शिवता येतात आपल्याला. सर्व व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की माझ्या चॅनलला व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चांगले कमेंट करा, मला सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.